नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण अभ्यास या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. टी I T शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झालेल्या पेपरमधील प्रश्नांचं संपूर्ण स्पष्टीकरण आपण सिरीज सुरू केलेली आहे. या अगोदर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती एकूण बारा व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ज्याच्यामध्ये मराठी आणि इंग्रजी विषयांच्या प्रश्नांचं संपूर्ण स्पष्टीकरण आपणाला दिलेलं आहे. अजूनही आपण याच पद्धतीनं जवळपास नऊशेपेक्षा जास्त प्रश्नांचं स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापैकी आज आपण व्हिडिओ क्रमांक तेरा, ज्याच्यामध्ये मराठी विषयाचे प्रश्न आणि त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण बघणार आहोत. तत्पूर्वी जर आपण या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, व्याकरण अभ्यास असं आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. हा आपला यूट्यूब या ठिकाणी टेलिग्रामचा ग्रुप आहे, चॅनल आहे, याला तुम्ही जॉईन करून ठेवा. इथं मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला कोणत्याही प्रश्नाची मराठी आणि इंग्रजीच्या कोणत्याही प्रश्नाबद्दल अडचण असेल तर डायरेक्ट तुम्ही मला व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकता. त्या प्रश्नाचं स्पष्टीकरण तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर चला सुरू करूया आपण संपूर्ण पेपर स्पष्टीकरण सिरीज. याच्यामधील आजचा व्हिडिओ विषय Marathi with tricks. Third T I टीचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर त्याच्यामध्ये प्रश्नाचं स्वरूप काय असेल आणि त्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव आणि तोही अगदी ट्रिक्सचा वापर करून कशा पद्धतीनं करावा यासाठी हे व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असतील. चला तर मग सुरू करूया. मधील पहिला प्रश्न आहे, पुढील म्हण पूर्ण करा. करावे तसे आणि पुढं डॅश दिलेला आहे. ऑप्शन ए दिलाय भरावे, ऑप्शन बी नवे नवे, ऑप्शन सी स्मरावे आणि ऑप्शन डी उरावे. तर अतिशय सोपी म्हण आहे, करावे तसे भरावे सर्वांना माहिती आहे. ऑप्शन ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, हृदयाला भिडणारे हे का आहे? तर हृदयाला भिडणारे काय असतं? शब्दसमूहाबद्दल एक शब्द या टाईपमधला हा प्रश्न आहे. ऑप्शन ए दिलाय हार्दिक, ऑप्शन बी दिलाय हृदयस्पर्शी, ऑप्शन सी हृदयांकित, ऑप्शन डी वांछित. तर हृदयाला भिडणारे काय असतं? तर हृदयाला भिडणारे हृदयस्पर्शी असतं, म्हणून ऑप्शन बी या प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल. हार्दिक या शब्दाचा अर्थ मनापासून असा असतो. आपण एखाद्याला शुभेच्छा देतो त्यावेळेला आपण हा शब्द वापरतो, हार्दिक शुभेच्छा, म्हणजे हृदयापासून मनापासून दिलेल्या शुभेच्छा, याकरता आपण हार्दिक असा शब्द वापरत असतो. इथं आपल्याला विचारले हृदयाला भिडणारे ते काय असतं, तर ते हृदयस्पर्शी असतं, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी हृदयस्पर्शी हे आहे. यानंतर पुढील प्रश्न, शुचिता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए पावित्र्य, ऑप्शन बी शुद्धता, ऑप्शन सी अस्वच्छता आणि ऑप्शन डी पारदर्शी. आता समजा आपणाला शुचिता या शब्दाचा अर्थ माहिती नसेल, पण जर आपण पर्यायाचा विचार केला तर बघा इथं पावित्र्य, शुद्धता, अस्वच्छता आणि पारदर्शी याच्यामध्ये पावित्र्य शब्द असेल किंवा शुद्धता शब्द असेल किंवा पारदर्शी शब्द असेल, हे तीन शब्द एकाच अर्थाचे म्हणजे समानार्थी असलेले आपल्याला दिसतात. म्हणून तीन पर्याय जर समानार्थी असतील तर ते त्या प्रश्नाचं उत्तर येणार नाही. आणि आपल्याला विचारलं इथं विरुद्धार्थी शब्द कोणता, तर या गटामध्ये न बसणारा शब्द जरी तुम्ही शोधला तरी अस्वच्छता हा शब्द या गटात न बसणारा आहे. म्हणजे याचा अर्थ आपण असं म्हणू शकतो शुचिता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अस्वच्छता असा होतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी अस्वच्छता. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. ऑप्शन ए दिलाय वृक्ष, ऑप्शन बी वेल, ऑप्शन सी गवत आणि ऑप्शन डी झुडूप. मराठीमध्ये आपण लिंग व्यवस्था ओळखत असताना दिलेल्या नामाच्या अगोदर तो, ती आणि ते असे शब्द लावतो आणि त्यावरून त्याचं लिंग ठरवतो. जर तो लावत असेल तर ते पुल्लिंगी असतं, ती असेल तर ते स्त्रीलिंगी असतं आणि ते असेल तर ते नपुसकलिंगी असतं. तर बघूया मग दिलेल्या शब्दांमध्ये आपण यापैकी कोणता शब्द बसतो आणि त्याचं लिंग काय. इथं वृक्ष दिलाय, याला आपण तो वृक्ष असं म्हणतो. इथं वेल दिलाय, इथं आपण ती वेल असं म्हणू शकतो. गवत हा शब्द दिलाय, इथं ते गवत असं आपण म्हणू शकतो. आणि झुडूप हा शब्द दिलाय, याच्यात आपण ते झुडूप असं म्हणतो. याचाच अर्थ इथं तो हा शब्द कुठल्या शब्दाला लागलेला आहे तर वृक्ष शब्दाला लागलेला आहे. तो हा शब्द पुल्लिंग दाखवण्यासाठी येतो, म्हणून वृक्ष हा सुद्धा पुल्लिंगी शब्द आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन ए तो वृक्ष हा शब्द पुल्लिंगी शब्द आहे. ती वेल याचा अर्थ हा स्त्रीलिंगी शब्द आहे. ते झुडूप याचा अर्थ हा नपुसकलिंगी शब्द आहे. ते गवत याचा अर्थ हा सुद्धा नपुसकलिंगी शब्द आहे. आपल्याला विचारलंय पुल्लिंगी शब्द कोणता, तर पुल्लिंगी शब्द आहे तो वृक्ष, ऑप्शन ए. यानंतर पुढील प्रश्न, कृत्रिम या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आणि ऑप्शन दिलेत, ऑप्शन ए नैसर्गिक, ऑप्शन बी बनावट, ऑप्शन सी अस्सल आणि ऑप्शन डी खरे. आता इथं बघा, कृत्रिम म्हणजे जे निसर्गाच्या विरुद्ध आहे ते, म्हणजे आपण जे बनवलेलं असतं ते, त्याला आपण काय म्हणतो कृत्रिम. तर याच्यामध्ये नैसर्गिक म्हणजे निसर्गनिर्मित, त्याच्यानंतर बनावट म्हणजे जे निसर्गनिर्मित नाही किंवा जे बनवलं गेलेलं आहे असं, अस्सल याचाही अर्थ नैसर्गिक किंवा आपण त्याला खरे, इथं ऑप्शन दिलेलंच आहे पुढं खरे, म्हणजे नैसर्गिक, अस्सल आणि खरे हे तीन समानार्थी शब्द आहेत जे एका गटामध्ये येतात. आणि मग या गटात न बसणारा शब्द शोधला तर आपल्याला दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द मिळतो, तो म्हणजे बनावट. म्हणून कृत्रिम या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बनावट. ऑप्शन बी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते? आणि वाक्य दिलेत. ऑप्शन ए, मी निघणार तेवढ्यात आईने मला थांबविले. ऑप्शन बी, पुढच्या वर्षी खूप थंडी पडली होती. ऑप्शन सी, ही बातमी ऐकताच मला फार आनंद झाला. आणि ऑप्शन डी, एक दोन दिवसात पाऊस येणार असे वाटते. आणि आपल्याला विचारले की यापैकी अशुद्ध शब्द किंवा अशुद्ध वाक्य कोणतं, म्हणजे चुकीचं वाक्य कोणतं ते आपल्याला शोधायचं आहे. मी निघणार तेवढ्यात आईने मला थांबविले, इथं वाक्याची जी रचना आहे किंवा याच्यामध्ये जे शुद्ध लेखनाचे नियम आहेत ते सगळे बरोबर आहेत. म्हणजे मी याला वेलांटी बरोबर आहे, निघणार याच्यामध्ये वेलांटी बरोबर आहे, इथं मात्रा जोड शब्द बरोबर आहे, इथंही याचा जो मात्रा आहे तो बरोबर आहे किंवा दीर्घ ई बरोबर आहे, थांबविले याही शब्दामध्ये शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे हे वाक्य बरोबर आहे. यानंतर पुढील प्रश्न ऑप्शन आहे, पुढच्या वर्षी खूप थंडी पडली होती. आता इथं पुढच्या वर्षी या वाक्यामध्ये भविष्यकाळ दिसतो आणि पडली होती या वाक्यामध्ये भूतकाळ दिसतो. म्हणजे एकच वाक्य आपल्याला भविष्यकाळ आणि भूतकाळाचा संदर्भ देतं, अशी वाक्याची रचना चुकीची असते. म्हणून ऑप्शन बी या ठिकाणी चुकीचा आहे. पुढच्या वर्षी खूप थंडी पडेल असं तरी म्हणावं लागेल आपणाला. त्यामुळं याच्यामध्ये आपणाला शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे जर विचार केला तर हे वाक्य चुकीचं आहे. बाकी ऑप्शन सी पहा, ही बातमी ऐकताच मला फार आनंद झाला, हेही वाक्य बरोबर आहे. एक दोन दिवसात पाऊस येणार असे वाटते, भविष्यकाळ दाखवतं, हेही वाक्य बरोबर आहे. म्हणजेच अशुद्ध वाक्य विचारले तर पुढच्या वर्षी थंडी पडली होती हे वाक्य अशुद्ध आहे. ऑप्शन बी या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, सूर्याची सहस्र किरणे पृथ्वीवर अवतरली या वाक्यातील विशेषण ओळखा. नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण असतो. आणि मग या ठिकाणी आलेले नाम कोणते आहेत आणि त्याच्यासाठी वापरलं गेलेलं विशेषण कोणतं आहे, तर इथं ऑप्शन दिलेत बघा. ऑप्शन ए सूर्याची, ऑप्शन बी सहस्र, ऑप्शन सी किरणे, ऑप्शन डी अवतरली. आता इथं वाक्याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल सहस्र किरणे याच्यामध्ये आपल्याला विशेषण आणि नामसंबंध दिसतो. म्हणजे किरणे कसली तर सहस्र, म्हणजे किरणे हा शब्द नाम आहे आणि सहस्र हा शब्द विशेषण आहे. आपल्याला विचारले विशेषण कोणतं, तर आपल्याला सांगता येईल की सहस्र हा शब्द काय आहे, विशेषण आहे. सहस्र हे विशेषणातल्या संख्या विशेषण या जातीमधलं विशेषण आहे. तर इथं सूर्याची किरणे हे नाम आहे, अवतरली हे क्रियापद आहे, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सहस्र. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते, म्हणजे बरोबर वाक्य कोणतं ते आपल्याला शोधायचं आहे. याचा अर्थ यापैकी तीन वाक्य दिलेल्या पर्यायापैकी तीन वाक्य चुकीचे आहेत आणि एक वाक्य या ठिकाणी बरोबर असेल. पाहूयात आपण ऑप्शन ए, गाव धरणाखाली जाणार ही बातमी गावाला वाऱ्यासारखी पसरली. गाव, ऑप्शन बी बघा, गाव धरणावर जाणार ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. ऑप्शन सी, गाव धरणाखाली जाणार ही बातमी गावाला वाऱ्यासारखी पसरली. आणि ऑप्शन डी, गाव धरणावर जाणार ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. तर या वाक्यामध्ये बघा, इथं गावात त पाहिजे. ऑप्शन ए मध्ये गाव धरणाखाली जाणार ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली हे वाक्य इथं शुद्ध वाक्य आहे, म्हणजे हा ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहे. दोन नंबर ऑप्शनमध्ये बघा, गाव धरणावर जाणार म्हणजे गाव धरणावर नाही जाणार, धरणाच्या खाली जाईल पाणी जर आलं असेल तर, म्हणजे हे ऑप्शन चुकीचं असेल. आता इथं गाव धरणाखाली जाणार हे बरोबर आहे, परंतु गावाला वाऱ्यासारखी पसरली याच्याऐवजी गावात वाऱ्यासारखी असं असायला पाहिजे होतं, म्हणजे ऑप्शन सीमध्ये ही चूक आहे. गाव धरणावर जाणार, इथं धरणावर असू शकत नाही, ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली हेही वाक्य या ठिकाणी चूक आहे. ऑप्शन ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न आहे, हलगर्जीपणा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए आस्था, ऑप्शन बी हयगय, ऑप्शन सी गळकळ, ऑप्शन डी परवा. इथे विचार, आता हलगर्जीपणा करणे म्हणजे काय, कामात कुचराई करणे असं आपण त्याला म्हणतो, आणि या शब्दाचा समानार्थी शब्द असतो मग हयगय करणे. हलगर्जीपणा करणे म्हणजेच हयगय करणे. या दृष्टीनं या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन बी. यानंतर पुढील प्रश्न आहे, कानावर पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? ऑप्शन ए दिलाय खरडपट्टी काढणे, ऑप्शन बी सहजपणे ऐकू येणे, ऑप्शन डी मन कलुषित करणे आणि ऑप्शन डी कळविणे. तर कानावर पडणे, बघा आता आपण सहज बोलताना म्हणतो की ही गोष्ट माझ्या कानावर पडली, म्हणजे न कळतपणे काय झालेलं आहे, त्याला ऐकू आलेलं आहे किंवा त्याला ती गोष्ट समजली आहे. म्हणजेच एखादी गोष्ट न कळतपणे आपली इच्छा असो किंवा नसो आपल्याला समजते, त्यावेळेला त्याला आपण म्हणतो की ती गोष्ट कानावर पडली, म्हणजेच ती गोष्ट सहज ऐकू आली. ऑप्शन बी कानावर पडणे या वाक्यप्रचाराचा बरोबर अर्थ सहजपणे ऐकू येणे हे उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढील प्रश्न, डोकेबाज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए हुशार, ऑप्शन बी कल्पक, ऑप्शन सी शहाणा आणि ऑप्शन डी ठोंब्या. आता डोकेबाज म्हणजे कसा असणार आहे? हुशारच असणार आहे. म्हणजे हुशार असेल किंवा कल्पक असेल किंवा शहाणा असेल, हे तीन शब्द समानार्थी आहेत. कोणाचे? डोकेबाज या शब्दाचे. आपल्याला विचारले विरुद्धार्थी शब्द कोणता, तर तो ठोंब्या. ठोंब्या आपण सहज बोलताना म्हणतो की तो येडा ठोंब्या आहे, अशा पद्धतीने येडा ठोंब्या म्हणजे कसा, जो हुशार नाही असा, त्याला आपण ठोंब्या हा शब्द वापरतो. म्हणजे डोकेबाज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे तर ठोंब्या. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? शुद्ध शब्द म्हणजे बरोबर शब्द. ऑप्शन ए, आता सगळीकडे कुटुंब हा शब्द दिलेला आहे, यामध्ये फक्त तुम्हाला उकार शोधायचा आहे. इथं कुटुंब, इथं कुटुंब, कुटुंब, कुटुंब. आता कुटुंबमध्ये क ला पहिला उकार आणि ट ला दुसरा उकार आणि अनुस्वार अशा पद्धतीनं हा प्रश्न लिहावा लागेल. म्हणजे ऑप्शन ए चुकीचं आहे, ऑप्शन बीमध्ये बरोबर आहे. इथं पहिला उ दुसरा उकार केला हे चुकीचं आहे, इथं दोन्ही दुसरे उकार आहेत हे चुकीचं आहे. ऑप्शन बी या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? ऑप्शन ए डगमगणे, ऑप्शन बी दचकणे, ऑप्शन सी डच मिळणे आणि ऑप्शन डी डांगाळणे. आता डगमगणे हा शब्द बरोबर आहे, दचकणे हा शब्द बरोबर आहे, डचमिळणे असा शब्द नसतो त्यामुळे हा चूक आहे म्हणजेच अशुद्ध आहे. डांगाळणे हाही शब्द बरोबर आहे. पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे.